दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा होत आहे. पेठबीड भागामध्ये अनेक गणेश मंडळं आहेत ज्यांच्याकडून वेगवेगळे सामाजिक देखावे या ठिकाणी उभारण्यात येतात. मोठ्या प्रमाणात गणेश भक्त हे देखावे पाहण्यासाठी गर्दी करत असतात. पेठबीड भागामधीलच एक नवरंग गणेश मंडळ आहे आणि याच गणेश मंडळाकडून यावर्षी एक अनोखा देखावा सादर करण्यात येणार आहे. हा देखावा असणार आहे एक पारंपरिक चाळ आणि यामध्ये पाच थराची दहीहंडी. तुम्ही पाहू शकता पेठबीड भागामध्ये आता याच देखाव्याचं काम सुरू आहे. या देखाव्यामध्ये एक पारंपरिक चाळ उभारण्यात येणार आहे आणि या चाळीच्या समोर एक दहीहंडी पाच थराची ही देखील देखाव्यासाठी ठेवण्यात येणार आहे. अगदी आपण पाहिलं तर मुंबई आणि पुण्यासारख्या शहरामध्ये दहीहंडीच्या उत्सवाला मोठं महत्त्व असतं. हजारो भाविक, हजारो लोक हे हा दहीहंडीचा उत्सव पाहण्यासाठी मुंबई पुण्यामध्ये दाखल होत असतात आणि हीच अनुभूती बीडकरांना यावी यासाठी यावर्षी नवरंग गणेश मंडळाच्या वतीनं या पारंपरिक देखाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये ही पारंपरिक चाळ असणार आहे आणि या चाळीसमोर एक दहीहंडीचा देखील देखावा साकारण्यात येणार आहे. आपल्यासोबत याच नवरंग गणेश मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमका काय परंपरा आहे या गणेश मंडळाची आणि किती वर्षापासून हे देखावे सादर केले जातात. काका, काय सांगताल, काय परंपरा आहे?
ह्या मा आमच्या गणेश मंडळाला त्रेसष्ट वर्षे झाले. हे मंडळ एक गणपती उत्सवातून निर्माण झालेले. त्याच्यानंतर आम्ही पालखीचं बी नियोजन आमच्याकडे असतं दोन दिवस मुक्ताबाईच्या. आणि त्यानंतर आम्ही सामाजिक काम जे आहे, भूकंप झाल्या आम्ही तिथं मदत केली, दोन हे पाठवलेले होते टेम्पो. त्यानंतर जे काय अड अडचणी असतात, कुठं दुःख सुख, तिथं हे पोरं सगळे गल्लीतले धावतात आणि काम करतात पुढं होऊन. एक तर पैसे बी देतात आणि स्वतः मेहनत करतात. ह्या मंडळाचे हे वैशिष्ट्य आहे.
अनेक नैसर्गिक आपत्ती येतात, या आपत्तीमध्ये देखील या गणेश मंडळाकडून मदत केली करण्यात आलेली आहे. नेमकं देखाव्याचं वैशिष्ट्य काय असणार आहे, देखावा किती दिवसात पूर्ण होईल आणि यामध्ये लोकांना काय पाहायला मिळेल हे जाणून घेऊयात. काय सांगतात?
हा देखावा जवळपास पंचवीस तारखेपासून आमचा पूर्ण तयार होईल, जे की सत्तावीस तारखेला जे गणपती येणार आहेत, तर आमचं एक तारखेपासून सगळ्या लोकांना आहे ना हे पाहण्यात उपलब्ध असेल आणि त्याला ट्रायल्स वगैरे जे घ्यायचे आहेत ते आम्ही पूर्ण करू सत्तावीस तारखेपर्यंत. जे की लोक
नेमकी जी लोक या ठिकाणी हा देखावा पाहण्यासाठी त्यांच्या पाहण्यासाठी काही व्यवस्था वेगळी करण्यात आली आहे आणि काय काय उपक्रम यावर्षी असणार आहेत?
यावेळेस फक्त आमचा उपक्रम फक्त हा देखावाच हा आहे. सामाजिक उपक्रम तर आमचं वर्षभर चालतच असतात आणि लोकांना जी सुविधा आहेत, आम्ही तिकीट बगर तिकिटाचं आम्ही सगळे देखावे ठेवतो. आम्ही कुठलंही तिकीट ठेवत नाही, फ्री ऑफ कॉस्टच असतं सगळं. त्यामुळे आम्ही काय तिकीट वगैरे काही चार्ज करत नाही लोकांना.
काय संदेश नेमका तुम्हाला या देखाव्याच्या माध्यमातून द्यायचा आहे?
ही जी चाळ जी आहे, जी पहिली परंपरा होती, चाळीमध्ये सगळे समाजातले सगळे जो लोकं राहतात, पूर्ण सण साजरे सोबत करतात, सुखदुःख सगळ्यांसोबत एकमेकांचे शेअर करतात. तेच आमची संकल्पना आहे, जेणेकरून हा मेसेज सगळ्या लोकांना जावा.
तर निश्चितच आपण पाहिलं की समाजामध्ये सर्वांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला पाहिजे म्हणून या चाळीचा अनोखा देखावा ते सादर करण्यात आहे. ज्यावेळेस लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवासारखे उत्सव सुरू केले त्याच्यामागे देखील हा उद्देश होता की प्रत्येक समाजातील लोक एकत्र आले पाहिजे, आपल्या नात्यातील लोक एकत्र आले पाहिजे आणि हे उत्सव आपण एकत्र मिळून स साजरे केले पाहिजेत. चाळीमध्ये जेव्हा पूर्वी गणेश मंडळाची स्थापना व्हायची, जेव्हा गणेश उत्सव साजरा व्हायचा तेव्हा देखील सर्व लोक एकत्र यायचे. म्हणूनच या पारंपरिक देखाव्याचं आयोजन या गणेश मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. कॅमेरा मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.